नमस्कार विद्यार्थी मित्र हो, learnify academy ही आपणासाठी स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी व्हिडिओ आणि टेस्ट सिरीज घेऊन येत आहे. इयत्ता चौथीसाठी असणाऱ्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी ही सिरीज अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. आज आपण मराठी विषयातला जो सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला घटक आहे तो आज आपण घेतलेला आहे. समानार्थी शब्द आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. पहिला समानार्थी शब्द आहे दिवा, दीप आणि दीपक. सोने, सुवर्ण, कनक, कांचन, हेम. ध्वज, निशान, पताका, झेंडा. गाय, गो, धेनू. समुद्र, अर्णव, सागर, रत्नाकर, जलधी. गरीब, रंक, दरिद्री, दीन, दुबळा, रंक. शरीर, काया, अंग, देह, तन. आश्चर्य, नवल, अचंबा, विस्मय. डोके, शिर, मस्तक, शीर्ष, माथा. जरब, दरारा, वचक, दहशत. सूर्य, रवी, मित्र, भानू, आदित्य, अरुण, भास्कर, दिनकर. मुलगी, कन्या, सुता, आत्मजा, तनया, नंदिनी, पुत्री, दुहिता, तनुजा, लेक. शत्रू, वैरी, दुश्मन, अरी, रिपू. राजा, नृप, भूपती, भूपाळ, भूमिपती. मित्र, सवंगडी, खेळगडी, दोस्त, सखा, सोबती. भगवान, ईश्वर, देव, परमेश्वर, देवता. डोळा, नयन, लोचन, चक्षु, अक्ष, नेत्र. सिंह, केसरी, मृगराज, वनराज, मृगेंद्र. वडील, जन्मदाता, बाप, पिता, जनक. कपाळ, ललाट, निढळ. कान, कर्ण, कर्णेंद्रिय. जीभ, जिव्हा, रसना.
हात, हस्त, कर, भुजा, बाहू. पाय, चरण, पाऊल, पद, खूर आणि पाव. पोट, उदर. इच्छा, अपेक्षा, आकांक्षा, वासना. ईर्षा, हेवा, द्वेष, मत्सर. आनंद, हर्ष, तोष, प्रमोद, मोद. दया, कृपा, करुणा, कळवळा. बेडूक, मंडूक, दुर्धर. ब्राह्मण, विप्र, द्विज. बाण, तीर, साधक. प्रासाद, मंदिर, राजवाडा, वाडा. घर, सदन, भवन, गेह, गृह, धाम. धन, पैसा, संपत्ती, द्रव्य. देव, ईश, ईश्वर, परमेश्वर. बातमी, समाचार, वार्ता, वृत्तांत. चिन्ह, खूण, निशाणी. चांदणे, चंद्रिका, कौमुदी, ज्योत्स्ना. पाणी, जल, सलील, तोय, जीवन, गीर, अंबू, उदक. मानव, मनुष्य, माणूस, मनुज. स्त्री, नारी, बाई, अबला, वनिता, ललना, अंगना, अस्तुरी. पुरुष, नर. प्रजा, जनता, रयत, लोक. श्रीमंत, धनिक, अमीर, राव. बहीण, भगिनी. पिता, वडील, बाप, तात, जनक. भाऊ, बंधू, भ्राता. पती, नवरा, धनी, स्वामी, यजमान, कांत, भ्रतार. मालक, धनी, स्वामी. गुरु, शिक्षक, आचार्य, अध्यापक. भक्त, उपासक. नोकर, चाकर, दास, सेवक. शिष्य, विद्यार्थी, छात्र, अनुयायी.
अशा प्रकारे आज आपण इयत्ता चौथीसाठी जे असणारे समानार्थी शब्द आहेत त्यातील भाग एक हा व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहिला. उर्वरित जे समानार्थी शब्द आहेत ते भाग दोन मध्ये आपण घेऊन येतोय. लक्षात घ्या की समानार्थी शब्द आपण जर पाहिले तर काही शब्दांसाठी एक दोन समानार्थी शब्द आहेत, काही शब्दांसाठी अनेक समानार्थी शब्द आपल्याला दिलेले आहेत. तर ते सर्व आपल्याला तोंडपाठ असणं आवश्यक आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पुन्हा पुन्हा पहा, म्हणजे तुम्हाला ते शब्द जे आहेत ते ओळखीचे होऊन जातील आणि परीक्षेमध्ये आपण अचूक समानार्थी शब्द निवडू शकतो. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.